नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे सर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
ज्ञानसंदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या संस्था नावारूपाला येण्यापाठीमागे ज्या एका व्यक्तीचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणाऱ्या आमच्या मातोश्री सन्माननीय खिल्लारे मॅडम, संस्थेचा वर्धापन दिवस ज्या पद्धतीने होतो त्याच पद्धतीने आज आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे वडील सन्माननीय प्रकाशरावजी सोनवणे सर यांचा संस्थेअंतर्गत आपण जन्मदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या शाळेत कार्यरत असलेले सन्माननीय विजय आगाव सर यांचा देखील आज जन्मदिवस असतो. या औचित्याने आम्ही संस्थेच्या वतीने या दोघांचाही जन्मदिवस शाळेमध्ये साजरा करत असतो. तरी मी आमच्या संस्थेअंतर्गत कार्यरत असलेले सन्माननीय चौधरी सर यांना विनंती करतो यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या संस्थेचे प्रमुख सन्माननीय सोनवणे सरांचं या ठिकाणी शॉल आणि बुके देऊन स्वागत करायचं आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी आपल्या संस्थेत कार्यरत असलेले विजयजी आघाव यांचं स्वागत संस्थेच्या वतीने संस्था प्रमुख या नात्याने सरांना विनंती करतो की मी त्यांनी त्यांनी विजय आघाव यांचा शॉल देऊन सन्मान करायचा आहे.
दोन हजार चोवीस आमच्या ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित ज्ञानसंदीप प्राथमिक व माध्यमिक शाळा निसरवाडी, त्याचबरोबर संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक तसंच संत तुकाराम प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सर्वांचे आवडते मुख्याध्यापक प्रकाशजी सोनवणे सर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढ वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अतिशय आजचा दिवस म्हणजे आनंदाचा असतो. दरवर्षाप्रमाणे आजही आमच्या संस्थेचे जेवढे काही कर्मचारी आहेत त्यांच्या सर्वांच्या साक्षीने आज आमचे आदरणीय सोनवणे सरांचा वाढदिवस आम्ही सर्वांनी साजरा केलेला आहे. असंच त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आमच्या संस्थेच्या वतीने, संस्थेतील जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्या वतीने आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि त्यांचं आरोग्य जे आहे ते निरोगी निरोगी राहावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आणि शांततेचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य, क्रांती सम्राट, या भारत माते सुपुत्र, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आज ज्ञानसंदीप शिक्षण संस्था अंतर्गत चालणाऱ्या ज्ञानसंदीप प्राथमिक माध्यमिक विद्यालय मिसरवाडी, संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या सौजन्याने आज माझा वाढदिवस, जन्मदिवस साजरा केला. त्याबद्दल आपल्या सर्वांचे भरभरून असे कौतुक. असाच प्रेम, स्नेह, जिव्हाळा राहू द्यावा. त्याचबरोबर आमचे प्रेमस्नेही आदरणीय रत्नाकरजी खंडागळेजी, बबनजी सोनवणे, गौतमजी घाटसरे, मतेजी आणि पडवळजी हे वेळात वेळ काढून पत्रकार बांधव आले आणि विशेषतः म्हणजे मला जास्तीत जास्त त्यांचं सहकार्य असतं आणि त्या त्यांचंसुद्धा मी संस्थेच्या वतीने खूप खूप असा ऋण व्यक्त करतो. असंच प्रेम, स्नेह, जिव्हाळा कायम माझ्यासोबत राहावं की जे करून मला नवीन अशी ऊर्जा, उमेद निर्माण व्हावी आणि नवीन नवीन काम करण्याचं शक्ती मिळावी असे मी तथागताकडे याचना करतो की जर आज मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही भेट दिली तर त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. त्यांचा थोडासा जरी एक आदर्श मला घेता आला तर ते मी माझं भाग्य समजतो. आणि आपण आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी सोनवणे परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने खूप असा ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.